बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीच्या वतीने विहीगाव परिसरातील विद्यार्थ्यांसाठी गीता माध्यमिक विद्यालय येथे गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी व्यासपीठावर आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप वाघ, गीता माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक पाटील सर, करोळ सरपंच नरेंद्र येले, मंगेश दाते, निलेश ठोंबरे, उपसरपंच नंदकुमार वाघ, पत्रकार गणेश वाघ हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर चौरे यांनी केले. या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी गीता माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक Patil sir, Amol Patil sir, Thakare sir, Rahul Patil उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मयूर सूर्यवंशी सर यांनी केले.